रवि जी, ये देखो भाई, आप हैं स्वाभिमान, क्या हाँ मैं भारतीय जनता पार्टी. अभी स्वाभिमान भारतीय जनता पार्टी हा दोन्ही पक्ष मिळून येणाऱ्या भविष्यामध्ये आपण सगळे एकत्र लढू आणि कॉर्पोरेशनमध्ये भारतीय जनता पार्टी आणि स्वाभिमान सोबत घेऊन, हे पहा भगव्याचाच झेंडा लागला पाहिजे, बाकी काहीच माहित नाही.
त्या परिस्थितीमध्ये आमच्या महिला इथे स्वाभिमानच्या महिला आहे, भाजपच्या कार्यकर्ता आहे, सगळ्यांना माहीत आहे की navneetrana आता भाजपच्या पॉवरफुल नेते आहे, आहे की नाही आहे? पण आपणही कमी नाही आहे, नाही तर तुम्हाला वाटेल की त्यांच्याशिवाय आपली कामच जमत नाही, बरोबर नाही आहे दांडे साहेब? हम भी है. म्हणून या ठिकाणी प्रत्येकाने प्रत्येकाचं अस्तित्व ठेवलं पाहिजे. आम स्वाभिमानच्या ज्या पद्धतीनं कार्यकर्ते काम करतात प्रत्येकाचं अस्तित्व आहे. भाजपचे कार्यकर्ते जोमाने काम करतात त्यांचे अस्तित्व आहे. पण भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष आहे. हा भाजप देशामधला राज्यामधला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि या पक्षासोबत एक लहान पक्ष म्हणून स्वाभिमान लहान भाऊ म्हणून नेहमी काम करल, हे तुम्हाला नेहमी मी या